हा आहे चमनचा राजा मित्रमंडळ, जालना शहरातील जुना जालना येथे बसत असलेला चमनचा राजा मित्र गणेश मंडळ. हा मंडळसुद्धा दरवर्षीप्रमाणे अतिशय चांगला देखावा सादर करत असतं. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा मंडळ आपला देखावा सादर करत असतं. जुन्या जालन्यामध्ये एकमेव असा हा मंडळ आहे की तो मोठ्या प्रमाणामध्ये बसतो. लक्ष्मीनारायणपुरानंतर या मंडळाचा लागत असलेला हा नंबर आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने असलेला हा गणेश मंडळ.
आमचे नाव
मागील 35 वर्षापासून जुना जालना युवक गणेश मंडळ या माध्यमातून आणि आणखी आता चमनचा राजा 25-30 वर्षापासून एक धार्मिक देखावे दरवर्षी जालनेकरांच्या सेवेसाठी सगळ्यांच्या धार्मिक हे सांभाळतानाही चांगले देखावे, उत्तम देखावे आणि पूर्ण जालनेकरांना अभिमान वाटावा असे. अरे अरे लाईट खूप बंद. आणि त्या योगानं काही सामाजिक उपक्रम आम्ही राबवलेले, जसे समजा अवयवदानाचे मागच्या वर्षी आम्ही जवळपास 101 फॉर्म भरून घेतलेले. त्याबद्दल जागृती नाही समाजात आपल्या याच्यामध्ये, पण फार चांगला उपक्रम आहे आणि त्याला प्रतिसादही फार चांगला भेटला. यावर्षीसुद्धा केदारनाथचा देखावा फार चांगला उत्तम प्रतिने आपण सादर केलेला आहे. त्याच्या खूप प्रतिसाद सगळ्या जालनेकरांना खूप दिला आणि आम्हाला फार चांगलं वाटतं की लोक अप्रिशिएट करताय, लोक येता मन भरून हे करता आणि आशीर्वाद देत आहे सगळ्यांना. आणि सगळ्यांच्या सहकार्यानं सगळं मंडळ असो, सगळे जुना जालना असो, नवीन जालना असो, सगळे येऊन तिथं आशीर्वाद घेता आमच्या बाप्पाचा आणि आम्हाला प्रोत्साहन देता. फार अभिमान वाटतो आणि हे कार्यही पुढं चांगल्या पद्धतीने चालू राहील ही आम्हाला अपेक्षा आहे.
गणपत बाप्पा
मोरया.
मित्रांनो, आपण आज बघत आहात चमनचा राजा गणेश मंडळ आहे. चमनचा राजा गणेश मित्र मंडळ जुन्या जालन्यामध्ये अतिशय प्रशस्तपणे बसत असलेला हा चमनचा राजा गणेश मित्र मंडळ. या मंडळाने यंदा केदारनाथचा देखावा सादर केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने बसलेला हा देखावा आहे. केदारनाथ या मंडळाचा, या मंदिराचा हा देखावा सादर केलेला आहे.
मंडळाने अतिशय प्रशस्त आणि चांगल्या पद्धतीने हा देखावा सादर केलेला आहे. हा मंडळानं अतिशय आला आला या मंडळानं अतिशय चांगल्या पद्धतीने हा देखावा सादर केलेला आहे. मंडळाची गणेश मूर्ती आणि मंगलमूर्ती आपण बघत आहोत. गणेश कानगावकर भावसार आर्ट, शनी मंदिर चौक, जुने जालना. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने या मंडळाने त्यांचा देखावा सादर केलेला आहे. केदारनाथ धाम या मंडळाचा हा असलेला देखावा आहे आणि काळ्या पाषाणामधला हा ओरिजिनल नंदी हा समोर ठेवलेला आहे. केदारनाथ भगवान अतिशय चांगल्या पद्धतीने या मंडळाने सादरीकरण केलेलं आहे. मंडळाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. केदारनाथ धाम मित्रांनो, अतिशय प्रसिद्ध असलेलं केदारनाथ धाम या गांधी चमनचा राजा मित्र मंडळाने, गणेश मंडळाने सादर केलेलं आहे. केदारनाथ धाम या मंडळाने या देखाव्यामध्ये, या मंदिरामध्ये जिवंतपणा ओतलेला आहे. येणारे सर्वच भक्त अतिशय भावूक होऊन या देवाचं दर्शन घेत आहे. चमनचा राजा गणेश मित्रमंडळ दरवर्षी चांगल्या प्रकारे आपलं सादरीकरण करत असतं. प्रशस्त अशी जागा हा मंडळाचं हे मंडळ उपयोग घेत असतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
इकडे जुना जालना युवक गणेश मंडळ चमनचा राजा हा गेल्या 25 वर्षापासून जालनामध्ये विविध धार्मिक देखावे सादर करून सर्व लोकांना आकर्षित करण्याचं काम करतो आहे आणि सर्व समाजाचे आमच्या मंडळामध्ये सदस्य आहेत.
जे लोक जिथं जाऊ शकत नाही धार्मिक स्थळामध्ये, त्या लोकांना आम्ही या ठिकाणी धार्मिक स्थळं निर्माण करून त्यांना इथं तो देखावा सादर करतो. आणि या वर्षीचे जे अध्यक्ष आम्हाला लाभलेले आहेत ते आहेत संदीप गायकवाड. म्हणजे सकल मनाने जो सकल करतो तो आहे संदीप गायकवाड. यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही यापूर्वी पंढरपूरचा देखावा सादर केलेला आहे, शिर्डीचा देखावा सादर केलेला आहे, तिरुपतीचा देखावा सादर केलेला आहे, वेल्लूरचा केलेला आहे, पद्मनाभमचा केलेला आहे आणि यावर्षी आम्ही केदारनाथचा देखावा सादर केलेला आहे.
जय श्रीराम. माझं नाव आशिष ईश्वरसिंग चव्हाण. मी योद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष जालना. चमनचा राजा दरवर्षी 25-20 वर्षापासून चांगले देखाव करते. जालन्यात सर्वात जुनं मंडळ आहे आणि इथं दरवर्षी नवीन नवीन देखाव होते. आम्ही दरवेळेस या मंडळात जुने संपर्क असल्यामुळे 40 वर्षापासून चमनच्या राजा मंडळात येत असतो. भैया असो, मंगेश भाऊ असो, प्रशांत भाऊ असो, नंदू सेठ असो, हे माझे सर्व मोठे भाऊ आहे आणि एकदम देखावा भारी आहे. जालन्यात असा देखावा पहिल्यांदा पाहायला भेटला आम्हाला. याबद्दल तुमचं मी आम्हाला मंडळात तुम्ही बोलायला दोन शब्द मला बोलायला दिले त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय श्रीराम.
लेकर 40 वर्ष.
मी अमोल काकासाहेब सुसळे, जालना येथील चमन येथील रहिवासी असून चमनचा राजा जी सर्व जालन्याला नेहमीच उत्सुकता असते, कारण इथे असं आहे की मागील 25 वर्षापासून जे सजीव देखावे असतात ते हुबेहूब म्हणजे जे प्रत्यक्षात जिथे मंदिरे आहे ते तसेच सजीव देखावे इथे केले जाते. त्यामुळे यावेळेस जे केदारनाथचं इथं देखावा केला आहे हा सर्व जालन्याचं आकर्षण आहे व सर्वांना हे खूप आवडलं आहे. मी गणेशोत्सवानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, <clears throat> मी सतीश मगर, चमनचा राजा मित्रमंडळाचा ह्या वर्षीचा सचिव. आम्ही मागील बऱ्याच वर्षापासून आमचं चालू असतं हे, दरवर्षी आम्ही गणेशोत्सवात काहीतरी नवीन देखावा करण्याचा प्रयत्न करतो आणि सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करतो. तसेच ह्या वर्षी केलेला केदारनाथ म्हणजे लोकांचा अभिप्राय असा आहे की बा खूप छान, खूप सुंदर, आम्हालाही छान वाटतं. आम्ही केलेल्या मेहनतीला कोणीतरी शाबासकी दिल्याचा आनंद भेटतो आणि आमचा प्रयत्न सदैव चालू राहील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला.
मित्रांनो, आज मी तुम्हाला गांधी चमनचा राजा हा गणेश मंडळ दाखवलेला आहे. गांधी चमनचा राजा म्हणजे जुन्या जालन्यामध्ये अतिशय प्रशस्तपणे बसत असलेला हा गणेश मंडळ आहे. नवीन जालना असो की जुना जालना असो, प्रत्येक दोन्ही जालन्याची, या जालना शहराची ही गर्दी ओढून आणणारा हा गणेश मंडळ आहे. आणि हा मंडळ अतिशय प्रशस्तपणे बसत असून अतिशय हा मंडळ दरवर्षी देखावे चांगले करत असतो. या मंडळाने यावर्षी केदारनाथ धामचा देखावा केलेला आहे. मित्र, अतिशय चांगला उत्कृष्ट देखावा या मंडळाने सादर केलेला आहे. दरवर्षीच हा मंडळ सादरीकरण चांगलं करत असतो आणि जालनेकर त्याला भरभरून प्रतिसाद देत असतो. अपेक्षा आहे की पुढच्या वर्षीसुद्धा हा मंडळ चांगली देखावा चालत करण आणि जालनेकरांकडून, समस्त जालनेकरांकडून आपण या चमनचा राजा गणेश मंडळाला शुभेच्छा देऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.